तुम्हाला माहीत आहे का, जगात असाही एक समुद्र आहे की ज्यामध्ये जर आपण पडलो तर बुडण्याऐवजी तरंगतो. या समुद्रात आपण तासन तास झोपून राहू शकतो किंवा पेपर वाचू शकतो किंवा मित्रमैत्रिणींसोबत गप्पासुद्धा मारू शकतो. त्याचप्रमाणे या समुद्रामध्ये गेल्यावर संधिवात आणि सांध्यांचे रोगसुद्धा बरे होण्यास मदत होते. तर चला जाणून घेऊया या मृत समुद्राबद्दल किंवा डेड सीबद्दल. याला मृत समुद्र म्हणजेच dead sea म्हणतात, परंतु यात भरपूर जीवसृष्टी आहे. अनेक समुद्री जीव त्यात वाढतात. हा समुद्र आरोग्यासाठी खूपच चांगला मानला जातो. त्यातून खनिजेसुद्धा काढली जातात. हा जगातला सर्वात जास्त खारट पाण्याचा समुद्र आहे. एकूणच मृत समुद्र हा गूढतेने भरलेला असा महासागर आहे. या समुद्राच्या पाण्याची घनता जास्त असल्यामुळे यात कोणीही बुडत नाही. हा समुद्र बायबल इतका जुना मानला जातो आणि त्याचे आकारमान सतत कमी कमी होत आहे. मृत समुद्राची खोली ही समुद्र साठ सपाटीपासून चारशे चाळीस मीटर खाली आहे आणि हा जगातील इतर कोणत्याही समुद्रापेक्षा अधिक खोलीवर आहे. तो इस्रायलपासून सुरू होतो आणि जॉर्डनपर्यंत पसरलेला आहे. जरी याला सागर किंवा समुद्र म्हटलं जात असलं तरी तांत्रिकदृष्ट्या तो फक्त एक तलाव आहे. मात्र हा समुद्र सृष्टीसाठी वरदान आहे. हा जगातील सर्वात खोल मिठाचा तलाव आहे. त्याची खोली तीनशे चार मीटर आहे, म्हणजेच तो एखाद्या ऐंशी मजली इमारती इतका खोल आहे. या समुद्राला मृत समुद्र म्हटलं जात असलं तरी मासे, बेडूक आणि अनेक सागरी जीव, पाण्यात राहणारे प्राणी त्यात वाढतात. मृत समुद्र हा इतका खारट कसा आहे हा प्रश्न आहे. हा समुद्र मोठ्या प्रमाणावर जमिनीने वेढलेला आहे. त्याच्या बा त्याच्या बाष पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि मोठ्या प्रमाणात मीठ साचतं. याचं पाणी इतकं खारट झालं आहे की त्याची घनता कोणत्याही व्यक्तीला त्यात बुडू देत नाही. लोक त्यात आरामात पडून राहण्याचा आनंद घेतात. या समुद्रात पडल्या पडल्या आपण पेपरसुद्धा वाचू शकतो. मृत समुद्राला मुख्यतः जॉर्डन आणि इतर लहान नद्यांचं पाणी जातं. त्यात अकरा प्रजातीचे बॅक्टेरिया असतात. याशिवाय मृत समुद्रात मुबलक प्रमाणात खनिजेसुद्धा आढळतात. ही खनिज पदार्थ पर्यावरणासह मिळून आरोग्यासाठी फायदेशीर वातावरण निर्माण करतात. मृत समुद्र त्याच्या चमत्कारांसाठी किमान चौथ्या शतकांपासून ओळखला जातो, जेव्हा शिलाजीत त्याच्या पृष्ठभागावरून विशेष बोटीने काढला गेला आणि इजिप्तियन लोकांना विकला गेला. याच्या पाण्यापासून बनवलेले सौंदर्य उत्पादन जगभर प्रसिद्ध आहे. मृत समुद्राच्या आतील आर्द्र मा आर्द्र माती देखील क्लिओपात्राच्या सौंदर्याच्या रहस्याशी संबंधित आहे. ॲरिस्टॉटलनेही या महासागराचे भौतिक गुणधर्म सांगितले आहेत. अलीकडच्या काळात हे ठिकाण हेल्थ रिसॉर्ट म्हणून सुद्धा विकसित झालेले आहे. मृत समुद्राच्या पाण्यात सामान्य पाण्यापेक्षा वीस पट जास्त ब्रोमिन, पन्नास पट जास्त मॅग्नेशियम आणि दहा पट जास्त आयोडीन असते. ब्रोमाइन रक्तवाहिन्यांना शांत करते, मॅग्नेशियम त्वचेच्या ॲलर्जीशी लढा देते आणि श्वसनलिका साफ करते, तर आयोडीन अनेक ग्रंथींची क्रिया वाढवतं. सौंदर्य आणि आयोडीनसाठी आरोग्यासाठी मृत समुद्राच्या गुणधर्मामुळे अनेक कॉस्मेटिक कंपन्या मृत समुद्रातून घेतलेल्या घटकांवर आधारित सौंदर्य प्रसाधने बनवतात.
त्यातील गरम सल्फर प्रवाह आणि चिखल अनेक रोगांच्या उपचारामध्ये, विशेषतः संधिवात आणि सांध्याच्या रोगांच्या उपचारामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. मात्र गेल्या काही वर्षात मृत समुद्राचा वेग वेगाने आकुंचन पावत आहे. गेल्या चाळीस वर्षात येथील पाण्याची पातळी पंचवीस मीटरने कमी झाली आहे. दोन हजार पन्नासपर्यंत तो पूर्णपणे नाहीसा होईल असा अंदाज आहे. जॉर्डन, इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यामध्ये असलेला मृत समुद्र किंवा dead sea हे जगातील सर्वात मोठ्या खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. पाण्यात मीठ खूप जास्त आहे. मीठ पाण्याची घनता इतकी वाढवते की मृत समुद्रात आपण सहजपणे तरंगू शकतो. तज्ज्ञांच्या मते नजीकच्या भविष्यात मृत समुद्र पूर्णपणे कोरडा होणार नाही. त्याला जवळच्या ओढ्यांमधून थोडं थोडं पाणी मिळत राहील, पण त्याची पाण्याची पातळी समुद्रसपाटीपासून चारशे सतराऐवजी सातशे मीटर खाली जाईल. मग तो समुद्र नसून एका लहान तलावासारखा दिसेल. कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.